नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज वार्ता. रत्नापूर न्यूज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. आज जागतिक सायकल दिनानिमित्त लातूरात भव्य सायकल रॅली काढण्यात आली. लातूर येथील सायकलिस्ट क्लबने आज दिनांक तीन जून जागतिक सायकल दिनानिमित्त भव्य सायकल रॅली काढण्यात आली. सायकल चालवा, आरोग्य वाचवा हा नारा देऊन लातूर शहरातील अंबाजोगाई हॉटेल वृंदा येथून सकाळी सहा वाजता ही सायकल रॅली छत्रपती शिवाजी मार्ग, अशोक हॉटेल, हनुमान चौक, गांधी चौक, गंजगोलाई मार्ग ही सायकल रॅली सायकल वाचवा, आरोग्य वाचवा हा नारा देत लातूर शहरातील प्रमुख मार्गावरून जात असताना पर्या पर्यावरण आणि वाहतूक अडथळा हे जर वाचवायचे असेल तर लातूरमध्ये प्रत्येकाने सायकलचा जास्तीत जास्त वापर करावा आणि पर्यावरण वाचवावे हाच संदेश देत सायकलिस्ट क्लबचे सर्व सदस्य परत वृंदा हॉटेल येथे येऊन वृक्षारोपण, रक्तदान शिबिराचे आयोजन केले असल्याचे सांगितले. वीस जून ते बावीस जून पंढरपूर सायकलवारी एकशे सत्तावन्न लातूरचे सदस्य सायकलिस्ट क्लबचे वारकरी वारीसाठी जाणार असल्याचे सायकलिस्ट क्लबचे श्रवण उगले या सायकलिस्ट क्लबच्या वारकऱ्यांनी सांगितले.
सायकल चालवा, आरोग्य वाचवा. सायकल चालवा.
अशा नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनल वार्ताला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. Ratnapur news Latur.